भारतीय खाद्यसंस्कृती जगभर प्रसिद्ध आहे. विविधतेनं नटलेल्या भारतात प्रत्येक प्रांतात आणि अगदी गावागावातही वेगवेगळी खाद्यसंस्कृती पाहायला मिळते. त्या पदार्थांची चव आणि खासियतही वेगळीच असते. अशीच एक लोकप्रिय पंजाबी डिश कोल्हापूरच्या खवय्यांच्या पसंतीला उतरली आहे. कोल्हापुरातील आपटेनगर परिसरात मिळणाऱ्या महादेवच्या छोले भटुऱ्यांची सर्वांनाच भुरळ पडली आहे. चला तर आजच्या टेस्टी कोल्हापूरमध्ये पाहूया महादेवच्या छोले भटुऱ्यांची चव.
छोले भटुरे ही मुळात पंजाब प्रांतातील डिश. उत्तर भारत आणि त्यानंतर बघता बघता छोले भटुरे देशविदेशात प्रसिद्ध झाले. पोट भरणारी ही डिश कोल्हापूरच्या खाद्य संस्कृतीनं स्वीकारली आहे. कोल्हापुरातील आपटेनगरमध्ये राधानगरी रोडवरील अहिल्यादेवी होळकर स्मारकाशेजारी महादेव मिठाईचं दुकान आहे. याच ठिकाणी छोले भटुरे मिळतात. महादेवचे छोले भटुरे म्हणून या डिशची इथं वेगळी ओळख बनली आहे. छोले भटुरेची ही डिश कशी तयार होते याबद्दल सर्वांनाच उत्सुकता असेल. रात्रभर भिजवलेले छोले दुसऱ्या दिवशी उकडून घेतले जातात. कढईत तेल गरम करून त्यामध्ये कांदा परतून घेतला जातो. त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालून टोमॅटो, हळद, गरम मसाला, छोले मसाला, लाल तिखट आणि गरजेनुसार मीठ घालून त्याचं छानपैकी मिश्रण केलं जातं. तेल सुटेपर्यंत हे मिश्रण परतून त्यामध्ये उकडलेले छोले घातले जातात. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण शिजवलं जातं. खमंग वास सुटेपर्यंत शिजल्यानंतर त्यावर थोडा लिंबाचा रस आणि आमचूर पावडर घातली की मस्त खमंग छोले तयार होतात. तर मैदा आणि रवा एकत्र करून त्यामध्ये थोडं तेल घालून छानपैकी मळून घेतलं जातं. चवीसाठी थोडी साखर आणि दही घालून ज्या आकाराचे भटुरे बनवायचे आहेत त्यानुसार मळलेल्या पिठाचे गोळे तयार केले जातात. त्यानंतर कढईत तेल तापून त्यामध्ये पुरीसारखा आकार असलेले भटुरे तळले जातात. छोले भटुरे सोबत कांदा, लिंबू आणि लोणचं अशी ही महादेवची डिश अत्यंत लोकप्रिय झाली आहे. आपटेनगरच्या महादेव मिठाईमध्ये सकाळी साडेसात पासून अकरा वाजेपर्यंत छोले भटुरे मिळतात. टेस्टी कोल्हापूरची सफर करताना महादेवच्या छोले भटुरेची चव नक्कीच चाखायला हवी.